अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या चेअरमनपदी बाळासाहेब तापकीर तर व्हाईस चेअरमनपदी योगेश वाघमारे यांची निवड झाली. निवड प्रक्रिया प्राथमिक शिक्षक बँकेच्या सभागृहात पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी, विक्रम मुटकुळे उपस्थित होते. त्यांना शिक्षक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप मुरदारे यांनी सहकार्य केलं. शिक्षक नेते बापूसाहेब तांबे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा शिक्षक बँकेत सत्ता स्थापन करण्यासाठी आली. राज्य उपाध्यक्ष दत्ता पाटील कुरट, अर्जुनराव शिरसाट, बाबासाहेब खरात, श्रीमती विद्याताई आढाव, रावी शिंदे, गुरुमाऊली सदिच्छा मंडळाचे जिल्हाध्यक्ष संतोष दुसुंगे, संघाचे अध्यक्ष बबनदादा गाडेकर, गुरुमाऊली मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आबासाहेब दळवी, डॉक्टर संदीप मोटे, अण्णासाहेब आभाळे, शशिकांत जेजूरकर, गोकुळ कळमकर आदींसह संचालक उपस्थित होते.
अहिल्यानगर प्राथमिक शिक्षक सहकारी बँक याच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन याची निवड आत्ता संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये गुरुमाऊली मंडळाच्या वतीने श्री नेते बापूसाहेब तांबे, त्याचबरोबर मंडळातील ज्येष्ठ नेते गोकुळजी कळमकर, मंडळाचे अध्यक्ष दुसुंगे सर, अर्जुनराव शिरसाट, बाबासाहेब खरात, त्याच पद्धतीने आढावताई आणि मंडळामध्ये काम करणारे सर्वच नेते यांनी उमेदवार म्हणून चेअरमन पदासाठी मला आणि व्हाईस चेअरमन पदासाठी वाघमारे सर यांना मंडळाची अधिकृत उमेदवारी दिली आणि मंडळाबरोबर असणाऱ्या बाराचे बारा संचालकांनी मतदान करून ही सत्ता ताब्यात घेतलेली आहे आणि या निवडणुकीत आम्हा दोघांनाही विजयी केलेला आहे. खरं तर मागील जी चेअरमन व्हाईस चेअरमन निवड झाली त्या निवडीमध्ये मंडळातील काही संचालकांना आमिष दाखवून जे काही मंडळापेक्षा वेगळी सत्ता बँकेत स्थापन झाली होती ती यावेळेस सर्व गुरुमाऊलीच्या संचालकांनी या ठिकाणी उलथून लावून पुन्हा एकदा गुरुमाऊलीची विचारधारा या बँकेत स्थापन केलेली आहे आणि गुरुमाऊलीच्या विचारधारेनुसारच सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी कारभार केला जाईल, सर्व नेत्यांचं मार्गदर्शन घेतलं जाईल आणि जो सभासद हिताचा कारभार गुरुमाऊली मंडळाच्या ध्येयधोरणानुसार इथून मागं चालू होता तोच भविष्यातसुद्धा निश्चितपणे हे करून सभासदांना कमीत कमी कर्जावर व्याजदर, ठेवीवर जास्तीत जास्त व्याजदर आणि लाभांश योग्य पद्धतीने देऊन सभासद हिताचं काम करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू आणि जो आमच्यावर विश्वास टाकला त्याबद्दल सर्व नेते मंडळी यांचा आभार मानतो.
आशिया खंडातील सर्वात मोठी कामगारची बँक असलेली अहिल्यानगर प्राथमिक शिक्षक बँक याची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक होती. या निवडणुकीसाठी आदरणीय बापूसाहेब तांबे, दत्ता पाटील कुलट, विद्याताई आढाव, बाबासाहेब खरात, अर्जुन सिरसाट, या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडली आणि संचालक बोर्डाने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला मतदान दिलं आणि माझ्या समवेत असलेले चेअरमन तापकीर तापकीर साहेब व माझे व्हाईस चेअरमन पदासाठी निवड केली म्हणून सर सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो. तसेच पुढील भविष्यामध्ये गुरुमाऊली मंडळाचे जे ध्येय धोरण आहे त्या धोरणानुसारच पुढील कामकाज होईल. सर्वांना आश्वासित करतो की स्वच्छ, पारदर्शी व सभासद हिताचा कारभार इथून पुढे होईल आणि जुने जे बँकेला वळण लागलेलं आहे चुकीच्या प्रतीचं ते इथून पुढे होणार नाही आणि भविष्यामध्ये सभासद हिताचंच कामकाज होईल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नऊ महिने सात दिवस सात दिवस सांगितलं.
नऊ महिने नऊ महिने सात दिवस त्यानंतर आज आम्ही सर्वांनी बँकेत पाऊल ठेवलेले आहे. निश्चितपणाने त्यावेळेस जी काही चूक झाली होती, काहींना अचानक अंधारात ठेवून जे काही बंडखोरांनी विरोधी संचालकांच्या विरोधी गटाच्या नेत्यांनी म्हणजे थेट राज्यातून हस्तक्षेप झाला होता आणि राज्यातून हस्तक्षेप होऊन मग त्यांना वेगवेगळी स्वप्न दाखवून वेगवेगळी भुरळ पाडून त्यांना थोडंसं डिस्टर्ब करून त्यांना आपल्या खेचण्यात यशस्वी झाले होते. परंतु गेल्या नऊ महिन्याच्या काळात जे बँकेमध्ये जे चाललंय ते या गुरुमाऊली मंडळाच्या संचालकांना सहन झालं नाही, त्यांच्या आतून खदखद होत होती. मग ते गेल्या एक महिन्यापासूनच त्यांचं चाललं होतं का आम्हाला बँकेतील चाललेली अनियमितता, बँकेतील चाललेला भ्रष्टाचार हा आम्हाला देखवत नाही, मान्य होत नाही, म्हणून त्यांनी सगळ्या आपापल्या तालुक्यामध्ये गुरुमाऊली मंडळाच्या त्या तालुक्यातल्या नेत्यांशी, माजी संचालकांशी चर्चा करून त्यानुसार आपल्याला सत्ता बदल करावाच लागेल, जेणेकरून ही एकशे पाच वर्षाची कामधेनू जी आहे ती भविष्यात अजून शंभर वर्ष टिकेल, नाहीतर त्यांच्या काळात राहिली असती तर ती निश्चितपणाने, कारण भविष्यातली ध्येय धोरणं त्यांच्याकडे नव्हती, फक्त आणि फक्त काय भेटल आणि कसं भेटल याकडेच लक्ष होतं. ते या संचालकांनी लक्षात आल्यामुळं त्यांनी ह्या बँकेची काळजी, सभासदांना दिलेले आश्वासनं म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आणि संचालकांनी केलेल्या विनंतीनुसार गुरुमाऊली मंडळाने पण त्याला दाद दिली आणि हा या चेअर नूतन चेअरमन आणि vice chairman Yogesh Waghmare vice chairman आणि बाळासाहेब तापकीर चेअरमन यांना जे निवडून दिलं त्याबद्दल मी संचालक मंडळाचे गुरुमाऊली मंडळाचे आभार मानतो.
निवड निवड प्रक्रियेत अ, सलग दुसऱ्या वर्षी एक अ, मतपत्रिका कोरी सोडली जाते चेअरमन व्हाईस चेअरमनला, याच्यावर काय बोलणार?
तर कोरी सोडली जाते आता हे आम्हाला नंतर समजते, पण त्याविषयी आम्हाला काही सांगता येणार नाही. कदाचित त्यांच्यावर दबाव असेल का संचालकांचा का तुम्ही मतदान तिकडे द्यायचं नाही, परंतु त्या माणसालाही कदाचित आज इथे नाही, त्या संचालकाला असं वाटत असेल का बँकेची खरोखर प्रगती झाली पाहिजे आणि यांच्या बाजूने जर बँक राहिली तर बँक अस्तित्वात राहील का नाही ही शंका त्या संचालकाला असेल. त्यामुळे त्यांनी सलग दुसऱ्या वर्षी कोरी सोडली असेल. त्याविषयी खात्रीशीर माहिती नसल्यामुळे आज तरी आम्ही काही सांगू शकत नाही.
आपले जे आपले जे संचालक फुटले होते त्यांनी ते कोणत्या कारभारला वैतागले होते त्यांच्या असं आठ नऊ महिन्यात नऊ महिन्यात
त्यावेळेस तुम्हाला सांगितलं ना, मनभेद त्यावेळेस केला होता, त्यावेळेस मनभेद करून त्यांनी फोडले होते. आपण असा कारभार करू, चांगला करू, हे करू आणि राज्यातील मोठी संघटना आहे म्हणजे राज्यातून हस्तक्षेप झाला होता म्हणून ते आमिष दाखवली होती म्हणून. परंतु त्यांनी जे दाखवली होती स्वप्न ती कुठलंच पूर्ण न झाल्यामुळे अगोदर फक्त नुसते आरोप करायचे, परंतु ते आरोप आता ते सत्तेत आल्यानंतर त्यांच्याकडून कसे होत नव्हते म्हणून ते संचालकांना ओळखलं, त्यामुळे ते मोठ्या मनाने आणि बँकेची काळजी म्हणून ते इकडे आलेले आहेत.
आणखी आठ ते राहिलेले संचालक येतील का आपल्याकडे पुढे पुढे?
तर गुरुमाऊलीचा मंडळाचा जर कारभार आवडत असेल तर निश्चितपणे ते येतील, कारण मंडळाच्या जाहीरनाम्यानुसारच त्यांना निवडून दिले. या सगळ्या सभासदांनी आणि गुरुमाऊली मंडळाला मानणाऱ्या प्रत्येक वाडी वस्तीवरच्या शिक्षकांनी त्यांना मत दिलेलं आहे. ते जर त्यांची नैतिमत्ता कायम असेल, नैतिकता कायम असेल तर निश्चितपणे ते गुरुमाऊली मंडळाच्या छत्राखाली.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.